नमस्कार मंडळी, Madhuban Garden या चॅनलवर आपलं स्वागत आहे. परवा 2-3 महिन्यापूर्वी एका मैत्रिणीच्या घरी जाण्याचा योग आला. तसं जयश्री आणि मी हायस्कूलपासून एकत्र आहोत, पण असंच की आपापल्या संसारात आणि कामाच्या व्यापात हल्ली भेटणंच होत नव्हतं. तिच्या अंगणातच मी आधी आजूबाजूला न्याहाळू लागले. बाग छोटीच पण छान सजवली होती. इतक्यात अंगणातच एका वेगळ्या वाटणाऱ्या वृक्षाकडे माझे लक्ष गेले. हे कसलं गं झाड? मी विचारलं. रिठा, ती म्हणाली. अर्रे, आज कितीतरी वर्षांनी रिठा पाहत होते. कधी लहानपणी पाहिलेलं. शेतात होतं एक झाड. अधनमधनं आई ते रिठा गोळा करायला लावायची आणि मग घरी आल्यावर त्याचा साबणासारखा फेस करून त्या पाण्यात पैंजण वगैरे स्वच्छ करायची. बस एवढीच काय ती ओळख. इतक्या काळानंतर जाणता समजता प्रत्यक्ष झाड पहिल्यांदाच पाहत होते. डिसेंबर महिना होता आणि झाडावर छोटी छोटी फुले लागली होती. याचा व्हिडिओ करते गं, मी सांगून टाकलं. बिनधास्त कर, ती म्हणाली. आणि तेव्हापासून 3-3.5 महिन्यानंतर रिठा आणि माझं या विषयावरील वाचन बऱ्यापैकी तयार झाल्यावर म्हटलं आज हाच विषय घेऊया. रिठा हा अस्सल भारतीय वृक्ष आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या वृक्षाची माहिती तसंच औषधी आणि इतर बरेच उपयोग बघणार आहोत. आणि त्याचबरोबर बीपासून रोप तयार करण्याची अत्यंत सोपी आणि 100% यशस्वी होणारी पद्धत मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी माझी नेहमीची विनंती की तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आले असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. धन्यवाद. रिठा ही एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. साबणासारखा फेस असणाऱ्या फळांच्या वनस्पतीला रिठाला काही ठिकाणी रिंगी असंही म्हणतात. हिंदीमध्ये अरिठा तर Indian soapnut, Indian soapberry, washnut ही त्याची इंग्रजी नावे आहेत. रिठाचं शास्त्रीय नाव सॅपिंडस मुकोरोशी असं आहे. आणि ही झाली या झाडाची तोंड ओळख. मूळचा भारतीय असलेला हा वृक्ष हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत कुठेही वाढतो. रिठा मध्यम आकाराचा बहुवर्षायू वृक्ष आहे. उंची साधारणपणे 20 मीटरपर्यंत वाढू शकते.
लाकूड पांढरट पिवळ्या रंगाचे असून झाडाची साल करडी आणि चकचकीत असते. तसंच त्यावर खरबरीत गळून पडणारे खवले असतात. लाकूड मजबूत असून ते बांधकामासाठी वापरण्यायोग्य असतं. पाने संयुक्त, एकाड एक आणि मोठी असतात. ती 3 ते 4 जोड्यांच्या प्रमाणात असतात. रिठाची पाने लंबगोल आणि आयताच्या आकाराची असतात. लांबीच्या मानाने पानाचा देठ मात्र खूप आखूड असतो. मी डिसेंबरमध्ये पहिल्यांदा हे झाड पाहिलं तेव्हा ते आंब्याच्या मोहरासारख्या फुलांनी बहरून गेलं होतं. प्रत्येक फांदीच्या शेंड्याला झुपक्यानी फुले लागली होती. फुले लहान, 5 पाकळ्यांची, हिरवट पांढऱ्या रंगाची होती आणि त्याचे फुलोरे मस्त फुलले होते. रिठाच्या फुलांचा मंद सुगंध जवळपास दरवळणारा असतो आणि त्यावर फुलपाखरेही बागडत असतात. काही फुले मेल तर काही फिमेल आणि काही द्विलिंगी असतात. जोरदार वारा सुटल्यामुळे म्हणा किंवा परागीभवन न झालेली म्हणा, खूप फुले गळून पडतात. फुलांचा जमिनीवर सडाच पडलेला दिसतो. रोप लावल्यानंतर 4 ते 5 वर्षांनी फुले आणि पर्यायाने फळे लागायला सुरुवात होते. मग त्यानंतर दर 8-15 दिवसांनी मी त्या झाडाला भेट देऊ लागले. फुलांचा बहर कमी होईल तशी अगदी छोटी छोटी फळे दिसू लागली. नवीन वर्षाच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात रिठाची फळे हिरवी दिसू लागली. ती द्राक्षाच्या घडासारखी घोसानी लागलेली दिसत होती. बहुवर्षायू असणारे हे झाड 70 ते 80 वर्षापर्यंत उत्पादन देते. याच्या फळांमध्ये सॅपोनिन हा घटक असतो, ज्याच्यात साबणाचे गुणधर्म असतात. फळात साबणाचा अंश 11% असतो. पूर्वी जेव्हा मोठ्या प्रमाणात साबणाचा सुळसुळाट झालेला नव्हता तेव्हा कपडे धुण्यासाठी, भांडी घासण्यासाठी, इतकंच काय सोन्या चांदीचे दागिने स्वच्छ करण्यासाठी सुद्धा रिठा वापरत असत. रिठ्याचे हे मुख्य उपयोग असले तरी अजून भरपूर उपयोग आणि बिया कशा रुजवायच्या तेही आपण पुढे पाहणार आहोत. त्याआधी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात रिठे केवढे झाले होते ते पाहूया.
चला मंडळी, आता आपण रिठ्याचे इतर उपयोग बघूया. मुख्यतः रिठा केस स्वच्छ करण्यासाठी वापरले जाते. रिठा केसांना चमकदार आणि निरोगी बनवते, परंतु नुसत्या रिठ्याने केस रुक्ष होतात. त्यासाठी शिकेकाई, आवळा आणि रिठा समप्रमाणात घेऊन केसांसाठी वापरावं. रिठ्याचं पाणी डोळ्यात गेलं तर खूप आग होते, त्या दृष्टीने योग्य ती काळजी घ्यावी. रिठ्याचा गर पाण्यात उगाळून विंचूदंश झालेल्या ठिकाणी लावल्यास विष उतरते अशी माहिती मिळते. उन्हात फिरून आल्याने पायाची आग होत असेल तर रिठाचा फेस लावल्यास दाह शांत होतो. अंगावर पित्ताच्या गांध्या उठल्यास रिठे पाण्यात कुस्करून त्याचा फेस सर्वांगाला लावल्यावर पित्तशमन होते. रिठापासून जी पावडर बनवली जाते तिचा उपयोग डिटर्जंट म्हणून केला जातो. रेशमी तसेच पैठणीसारख्या मौल्यवान साड्या धुण्यासाठी रिठा वापरतात. रिठा सिल्कच्या साड्यांसाठी सुद्धा चांगला आहे. यामुळे साड्यांचे रंग तर खराब होत नाहीतच, उलट ती वस्त्रे छान चमकदार होतात. या रिठ्याचा सुगंधही खूप छान येतो. अजून सांगायचं तर लोकरीचे कपडे, ब्लँकेट वगैरे धुण्यासाठी रिठे वापरत असत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, रिठ्याचा उपयोग खाद्यपदार्थांमध्ये सुद्धा करतात. रसगुल्ला बनवताना त्यात पाव चमचा रिठ्याचे पाणी टाकतात, त्यामुळे रसगुल्ले अगदी हलके होतात. रिठा भाजून त्याची राख करावी. एक ग्लास गरम पाण्यात ती राख टाकून पिल्यास मूळव्याधीसाठी उपयोगी ठरते. रिठा आणि लिंबू यांचे बायो एन्झाईम केल्यास त्याचा खूप छान रिझल्ट येतो. भांडी घासण्यासाठी रिठा पावडर अधिक राख अधिक बायो एन्झाईम एकत्र करून वापरू शकता. बाथरूम, टॉयलेट धुण्यासाठीही त्याचा वापर होऊ शकतो. तसेच रिठाचा आणखी एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे फेफरे येणे, फीट येणे यामध्ये रिठ्याचं पाणी करून 2-2 थेंब नाकात टाकावेत, फरक पडतो. अरे, आपण झाडाला भेट देऊन जवळपास एक महिना व्हायला आला. फेब्रुवारीचा शेवट येतोय. चला बघूया तिकडे काय काय झालं आहे. तुम्ही बघू शकता की आता झाडाची पाने पिवळी व्हायला सुरुवात झाली आहे. रिठा हा पानझडी प्रकारचा वृक्ष आहे आणि त्याचबरोबर तुम्ही हेही बघू शकता की काही पक्व झालेले रिठा आता खाली पडत आहेत. हे पहा.
झाडावरचे रंग बदलत असलेले रिठे असे दिसत आहेत. फळे पिकल्यावर पिवळसर हिरवट दिसत आहेत. एकीकडे जुनी पाने गळून पडत आहेत आणि त्याचबरोबर नवीन पानेही येत आहेत. चला आता सगळी फळे काढायला अजून अवकाश आहे, तोपर्यंत आपण इतर उपयोग बघूया. घसा खराब झाल्यास थोडासा रिठा आणि गूळ एकत्र करून सेवन करून त्यावर गरम पाणी प्यावे, आराम पडतो. रिठा एक्झिमा आणि सोरायसिस यासारख्या रोगांवर फायदेशीर असल्याचं वाचनात आलं. लहान मुलांना कृमीमुळे पोटात दुखत असेल तर रिठा 1-2 वेळा उगाळून त्याचं चाटण दिल्यास कृमी शौचावाटे पडतात. पोटात विष गेले असेल तर त्याचे पाणी दिल्यास उलटी होऊन विष उतरते असं वाचनात आलं. साबण शॅम्पू तयार करण्यासाठी तरी त्याचा उपयोग होतोच, पण त्याचबरोबर कीटकनाशक आणि बुरशीनाशकामध्ये स्टिकर म्हणून सुद्धा याचा उपयोग होतो. म्हणजेच फवारणी केलेली औषधे जास्त काळ चिकटून राहण्यासाठी त्याचा उपयोग होतो. रिठा उन्हात सुकवून वाळवून डब्यात भरून वर्षभर साठवून ठेवता येतात. ते लवकर खराब होत नाहीत. ताजी असतानाची ही पिवळी फळे नंतर काळपट होऊ लागतात. मी काही फळे सोबत घेऊन आले आहे. आता आपण या परिपक्व रिठ्यातील बी काढून बघूया. पाण्यात टाकून हलकेच कुस्करून घेऊया. साबणासारखा फेस येतो आहे पहा, आणि सुगंध पण अगदी मस्त आहे. साधारणपणे वाटाण्यापेक्षा थोडंसं मोठ्या आकाराचं असं हे रिठ्याचं बी आहे. अरे कसला आवाज आला, पाहिलं का कसलं टणक आहे बी. आणखी एकदा पहा. अरे बापरे, कसं रुजवायचं आता हे बी. चला प्रयत्न करून बघूया. आतापर्यंत अशा टणक बिया रुजवण्यासाठी आपण पाणी कोमट करून त्यात 1-2 दिवस बिया ठेवणं वगैरे असे प्रकार करत होतो, पण ते पाणी तर लगेचच थंड होतं ना, म्हणून ह्यावेळी जरा वेगळी आयडिया काढली आहे. पाणी गरम करून घेतलं, परंतु ते थर्मासमध्ये घालून ठेवलं, जेणेकरून त्या बिया आहे त्याच टेम्परेचरमध्ये कमीत कमी 24 तास तरी राहतील. त्या 2 बिया टाकल्या आणि झाकण लावून बंद केलं. 2 दिवस म्हणजेच जवळजवळ 48 तास तसंच ठेवून दिलं.
बघा बरं, वरच्या आवरणात काही फरक वाटतो का? कोरडे 2 आणि पाण्यात भिजवलेले 2 अशा 4 बिया पेरूया. माती, खत आणि लीफ मोल्ड असं मिश्रण घेतलेलं आहे. ते आधी पाण्याने भिजवून घेऊया. मोठ्या कुंडीमध्ये 2 छिद्रे करून पाण्यात भिजवलेल्या बिया पेरूया आणि या ग्लासमध्ये कोरड्या बिया. 1 मार्च 25ला मी या बिया पेरल्या आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जोपर्यंत बिया रुजत नाहीत तोपर्यंत यात ओलावा मेंटेन करून ठेवणं आवश्यक आहे. मार्चच्या दुसऱ्या आठवड्यात पुन्हा आपण एक वेळ झाडाला भेट देऊन येऊ. फळे बऱ्यापैकी तयार झाली आहेत आणि अर्धे अधिक झाड आता पिवळ्या पानांनी भरले आहे. फुले लागली होती तेव्हापासून आपण याच्या फोटोग्राफीला सुरुवात केली होती. आता फळे तयार झाली आहेत. मंडळी, संपूर्ण 3 ते 4 महिन्याची मेहनत आपल्यासमोर आहे आणि मेहनतीला फळ तर येतच. आज तब्बल 15 दिवसानंतर एक बी रुजलं आहे. तुम्हा बागप्रेमींना या आनंदाची कल्पना असेलच. प्रोसेस न करता पेरलेल्या बिया अजून उगवल्या नाहीत. त्या जवळपास 1 ते 3 महिन्यापर्यंत उगवतात म्हणे. असो, नाहीतरी जंगलात काय होत असतं, बिया आपोआप पडतात आणि नैसर्गिकपणे त्या कधी ना कधी उगवतातच. आता अजून थोडे उपयोग राहिले त्याबद्दल चर्चा करू. खोकल्यासाठी रिठ्याचा वापर कफनाशक म्हणून केला जाऊ शकतो. दंतक्षयावर उपचार करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. रिठाची पावडर बद्धकोष्ठता आणि संधिवात यासाठी वापरली जाते. लघवी साफ होण्यासाठी खारकेचे बी आणि रिठ्याचे बी पाण्यात उगाळून त्याचा लेप ओटीपोटावर लावून शेक दिल्यास उपयोग होतो. रिठाच्या पाण्याने तोंड धुतल्यास ब्लॅकहेड्स आणि पिंपल्स कमी होतात. याशिवाय सावली किंवा परिसराचे सौंदर्य वाढवणे असं एका झाडाचे म्हणून जे काही पर्यावरणीय फायदे असतात ते आहेतच. जेवढे उपयोग आत्तापर्यंत माझ्या वाचनात आले ते मी इथं नमूद केले आहेत. याशिवाय तुम्हाला आणखी कोणते उपयोग माहिती असतील तर कमेंट बॉक्स आहेच. आपण जे कोरडं बी पेरलं होतं ना, आता तेही उगवत आहे. चला, लवकरच रिठाची 2 रोपे तयार होतील. आता अलीकडं उत्पादन थोडं कमी होत असलं तरी सुरुवातीला 200-250 किलो रिठा मिळायचे असं जयश्रीने सांगितलं.
म्हणजे व्यावसायिकदृष्ट्यासुद्धा हा वृक्ष अतिशय महत्त्वाचा आहे. पण इतका उपयोगी असूनसुद्धा हा भारतीय वृक्ष आता दुर्मिळ होण्याच्या मार्गावर आला आहे. याचे जास्तीत जास्त संवर्धन होणे आवश्यक आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी हा व्हिडिओ केला आहे. शक्य असेल तर आपल्या अंगणात, शेतात हा वृक्ष नक्की लावा आणि पर्यावरणाचे संवर्धन करा. जयश्रीमुळे हा व्हिडिओ होऊ शकला, तिला खूप खूप धन्यवाद. देशी वृक्षांचा प्रसार व्हावा. Please share video. Thank you.